yawal येथील नगरपालिकेत गुरुवार दिनांक 19 december रोजी दुपारी 2 वाजता शहरातील विस्तारित भागात असलेल्या आयशानगर येथील नागरिकांनी निवेदन दिले आणि गट क्रमांक 753 जवळ रस्ता आणि गटारी नाहीये म्हणून या भागातील एका व्यावसायिकाचे सांडपाणी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर येत आहे. त्यामुळे या भागातील राहणाऱ्या नागरिकांना समस्या निर्माण होत आहे. तेव्हा येथील समस्या सोडवाव्या अशी मागणी करण्यात आली आहे. yawal येथील नगरपालिकेकडे आयशानगर भागातील नगरपालिका हॉलजवळ असलेल्या गट क्रमांक 753 जवळील रहिवासी नागरिकांनी निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की गट क्रमांक 753 जवळ रस्ता आणि गटारी नाहीये. या भागात माऊली वॉटर या व्यावसायिकाचे सांडपाणी थेट रोडावर येत आहे. वारंवार सांगून देखील संबंधित सांडपाणी व्यावसायिकाकडून थांबवले जात नाही. परिणामी या भागात अनेक ठिकाणी डबके साचले आहेत आणि या साचलेल्या पाण्यातून दुर्गंधी निर्माण होत आहे. तसेच यामधून डासाची उत्पत्ती होऊन या भागात डेंग्यू, मलेरियासारखा आजार पसरण्याची भीती आहे. तेव्हा या भागात गटारी आणि रस्ते बनवले जावे, तसेच तूर्त व्यावसायिकाकडून या ठिकाणी सोडले जाणारे सांडपाणी थांबवण्यात यावे अशी मागणी निवेदनातून केली आहे. सदरचे निवेदन आसिफ patel, सलीम शेख, अजमल खान, असलम खान, सय्यद दानिश हैदर अली, सय्यद शकील, सलीम खानसह आदींच्या वतीने देण्यात आले आहे.
सर, हे आयशानगर वार्ड क्रमांक 3च्या विषय आहे, त्याच्यामध्ये गटारीची खूप समस्या आहे.
753.
753 गट क्रमांकमध्ये आणि त्याच भागामध्ये ब्रेकर ढाबे पण तुटून पडलेले आहे. त्या संदर्भात आम्ही इथे सर्व नागरिक राहणार आयशानगर आपल्याकडे निवेदन देत आहे. मग आपल्याला विनंती आहे सर की याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी.
आणि माऊली वॉटरचं जे सांडपाणी आहे,
आणि माऊली वॉटरवाला आहे तिथे एक, तिथलं जे सांडपाणी आहे ते रोडावर येतो आणि नागरिकांना खूप समस्यांचा त्रास होतो त्याच्यामुळे.
डेंग्यू, मलेरिया.
आणि त्याच्यामुळे सर कसं आहे, आजार पसार होतो वेगवेगळ्या प्रकाराचा. ते नागरिक खूप त्रास झालेले सर.
त्याला पण त्याच्यावर काही कारवाई व्हायला पाहिजे आणि आम्ही त्यांच्याकडे गेले तर शिव्यागाळ करतात आहे.
त्यांचा तसा उल्लेख केलाय ना आपण?
येस.
उल्लेख केला आहे त्याच्यात.
त्याला नोटीस द्या तुम्ही.
त्यांना नोटीस देऊन टाकू.
हो सर, धन्यवाद.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.